काय
त्यांनी सर्व भाविक भक्तांनी याची नोंद घ्यावी.
kharoshi गावची केलंबाई नवसाला पावली.
आपला दोस्त
चला लिंबू सर्व आई केलं म्हणजे तसं येणार सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत.
असे. Welcome to my blog channel. आज मी चाललोय खरोशीला केलंबा पाया पडायला. बघू शकता तुम्ही, थोड्याच वेळात मी निघल. दीदीने बिस्किट दिला. तू नाही देत का मला खाला? तू खाल देत नाही का? काय आणला नाही का तुम्ही खाला? दे जा मला आणजा. अरे बघ कसली भारी वाटते देवी. बघू शकता तुम्ही आमच्या गावातली देवी. मग पेट्रोल संपलेलं आहे. अरे घे ना. फायनली आता पेट्रोल वगैरे टाकून झाला आहे ना. आम्ही आता चाललोय आर्लेतून डायरेक्ट सावल्याच्या रस्त्याला. बघा रस्ता. चला तुम्ही पण आमच्या सोबत. आता काय शॉर्टकट रायडर भारी आहे. अरे भोगदा
आई जसं तिथं बघ पाणी आहे.
पाणी बिणी काय नाही आपलं, असते असते चल. नाही पाणी चल जाऊ दे, असते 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 घे बघ. आता फायनल आहे. मी आता सावल्या रस्त्याला लागले आहोत. बघा आपल्याला इकडे जायचे, हे इंडिया बुल्स, आणि आपल्याला जायचं इकडे, इकडे जायचं सरळ. असं जाऊ दे. तुम्ही क्लायमेट दोन्ही बाजूनी सगळा हिरवा हिरवा आहे. रस्ताच एक नंबर आहे. मी निघल्यावर डायरेक्ट आपटा रोड, इथून डायरेक्ट लास्ट लास्ट जाऊ, डायरेक्ट जाऊ आता आपट्याला. साईच्या टोल नाका डायरेक्ट सरळ गोवा, गोवा हायवे रोड ना डायरेक्ट
गोवा हायवे रोड.
सुसाट. आपल्याला सरळ जायचे, अजून अजून रास अंतर आहे. आपल्याला आता आपण रस्त्याला लागलो. आपला आता रस्ता संपलेला आहे. वळण वाकडी सगळा रस्ता संपलेला आहे. आता आपण चाललेलो सरळ. चला मग.
आता फायनली ट्रॉफिक बघा, फायनली आम्ही आता पोहोचलोय. तुम्ही ट्रॉफिक लागले,
कधी पोहोचू आम्ही देवळात?
मी पोहोचू नका. फायनली गावात आलो, पण एवढी गर्दी आहे. संभार
आणि खाली जायची बारी आहे.
लय गर्दी आहे आता स्टॉप पासून तर गावापर्यंत. फायनली गाडी वगैरे पार्क केली, आता झाली दर्शनाला. कायच गर्दी आहे बघा. टन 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 टन. नाही काय घ्यायचे का? काय नको, लिंबू सरबत पिऊन घेऊ. मावशी लिंबू सरबत बनवा एक मस्त.
लिंबू सरबत बनवूया.
आता लिंबू सरबत आपल्याला बनवतात आपले दोस्त.
चला लिंबू सर्व आई केलं मध्ये तसं येणार सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत.
असे आहे.
ह्याच्या साखर.
काहीच पब्लिक बघा. ब्लॉग आपला होईल टाच चांगला. काहीच फायनली आता प्रवेशद्वाराजवळ आलेलो आपण. हे बघा गर्दी बघा, घरात झालाय बघा. टन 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 टन.
उभा का
काहीच फोटो वगैरे काढून झाले आता जाऊ दर्शनाला. लय गर्दी आहे. काय की काय विचार आहे, काय विचार आहे?
आलं टाईट झाले असं वाटतं इथनच घरी जावा.
काहीच लय गर्दी आहे. आता बघू शॉर्टकट रस्ता आहे, तिथून आपण जाऊ. हा हे शॉर्टकट रस्ता असं वाटतं मला. नायकीच्या मानार का आला, नायकी बोलतो गर्दी आहे भाऊ, बघू. काहीच आता फायनली शॉर्टकट रस्ता भेटलेला आहे बघा. चप्पल नाही घातली मी, खडे रुपतात बघा.
फायनली आपण पोचलोय बहुतेक मंदिराच्या बाहेरची मागशी आलोय. बरं वाटलं थोडा, एकदम पायऱ्या चढायला.
त्यांनी सर्व भाविक भक्तांनी याची नोंद घ्यावी.
काय आता फायनली दर्शन वगैरे झालेलं, बघू शकता तुम्ही गर्दी किती.
पाटील आईचे भक्त अर्णव ज्ञानेश्वर पाटील, राहणार भंडारली गाव, यांच्याकडून आईच्या चरणी 500 रुपयाची देणगी आलेली आहे.
थोडं थोडं आपण नाचू थोडं.
ग्रामस्थ मंडळ खरोशी त्यांचे आभारी आहोत, त्यांचे स्वागत करते.
व्यवसायाला भरभराटी येवो हीच आम्ही केलंबा देवी चरणी प्रार्थना करतो.
राहणार वडवळ यांच्याकडून 100 रुपयाची देणगी आलेली आहे. ग्रामस्थ मंडळ खरोशी त्यांचे आभारी आहोत.
धन्यवाद.
प्रफुल्ल आईच्या चरणी 500 रुपयाची देणगी आलेली आहे. ग्रामस्थ मंडळ खरोशी त्यांचे आभारी आहोत, त्यांचे स्वागत करते. त्यांचे
मला व्हिडिओ पाहिजे.
500 रुपये
फायनली दर्शन वगैरे झालंय, आम्ही चाललोय खाली.
नवसाला नवसाला माझी माऊली पावली, kharoshi गावची केळंबाई नवसाला पावली, नवसाला पावली गोवाय माझी हा केला गावली, नवसाला पावली आई माझी हा केला गावली. पेनचे सोनार गोंदवा गो आईला नटगी गरवा.
क्लायमेट बघू शकता तुम्ही, सगळा पाऊस येईल. बघू शकता पाऊस किती पडतोय. पेट्रोल पंपात थांबल्यावर आता फायनली आम्ही आलो घरी. नायकीला सोडतो आता पाणीत. लय पाऊस पडला. सगळी बाय बाय.